मिळून खातील मावा, गोलंबी आज दे या दोघी जावा. पथरली सागावर ये दोघे भाऊ, पथरली सागावर ये दोघे भाऊ, दोघे बसून दारू पिऊ. पथरली सागावर ये दोघे भाऊ. उंबरली खोनी या दोघी मावशा, उंबरली खोनी या दोघी मावशा, याई फोडल्या कप बशा. उंबरली खोनी या दोघी मावशा. काटई मिलजा ये दोघे साडू, काटई मिलजा ये दोघे साडू, दोघे मिळून मारू झाडू. काटई मिलजा ये दोघे साडू. देसाई परला ये दोघे चुलत, देसाई परला ये दोघे चुलत, गावठी पिऊन झाले उलत. देसाई परला ये दोघे चुलत. आतरली पाली या दोघी चुलत्या, अंतरली पाली या दोघी चुलत्या, मशेरी घासून केल्या उलट्या. आतरली पाली या दोघी चुलत्या. आशेला मानेरा ये दोघं याई, आशेला मानेरा ये दोघं याई, याई गोटेच्या वलतन गाई. आशेला मानेरा ये दोघं याई. वरप कांबा पुरहाय रायता, वरप कांबा पुरहाय रायता, तो धरून बसलाय कोयता. वरप कांबा पुरहाय रायता. जय श्रीराम. या पंढरपुरात, गया पंढरपुरात, मारा लाविला कारल्याचा, मारा लाविला कारल्याचा, वेलू रुजला भोपल्याचा, वेलू रुजला भोपल्याचा, भोपल्याचा केला विना, भोपल्याचा केला विना, डगराच बाई केलं टालू, डगराच बाई केलं टालू. गया पंढरपुरात, गया पंढरपुरात, चोरी झाली बाई विठ्ठलाची, चोरी झाली बाई विठ्ठलाची. काय नेला सोना नाना, काय नेला सोना नाना नेल्या देवाच्या गळ्यातल्या माला, नेल्या देवाच्या गळ्यातल्या माला. आलू आला जनीवरी, आलू आला जनीवरी, जनी द्यायाची सुलावरी, जनी द्यायाची सुलावरी. ग विठ्ठलू बोलू लागे, ग विठ्ठलू बोलू लागे, माझ्या जनीला नाही ग कोणी, माझ्या जनीला नाही ग कोणी. त्या सुलाचा वय झाला पाणी, त्या सुलाचा वय झाला पाणी. अशी सत्वाची माझी जनी, अशी सत्वाची माझी जनी. जनुशाले मारुतीच्या देवळात नवरा धनुषाले, त्या गावाचे पोरे मला तुला पायाला येती, त्या गावाची पोरे मला तुला पायाला येती, पायाला येऊनी मला तुझं मिळून होती, पायाला येऊनी मला तुझं मिळून होती, मिळून होऊनी मला तुला घराला नेती, मिळून होऊनी मला तुला घराला नेती. कोरा कोराच्या मला तुला प्यायला देती, कोरा कोराच्या मला तुला प्यायला देती. मारुतीच्या देवळात नवरा जाणूशाले, त्या गावाच्या पोरी मला तुला पायाला येती, त्या गावाच्या पोरी मला तुला पायाला येती, पायाला येऊनी मला तुझ्या मिळून होती, पायाला येऊनी मला तुझ्या मिळून होती, मिळून होऊनी मला तुला घराला नेती. सोराले मान बाटली मला तुला प्यायला देती. जय श्रीराम. रे बांधण भरला ना पाणी पडला मिरिंगाचा, पाणी पडला मिरिंगाचा, श्रीकृष्णाच्या गवल्या गाया बाई पाण्या उतरल्या, श्रीकृष्णाच्या गवल्या गाया बाई पाण्या उतरल्या. पाणी पिती संत सवती, पाणी पिती संत सवती, कुण्या गवरम्याला आशीर्वाद देती, कुण्या गवरम्याला आशीर्वाद देती, संतोष वर्म्याला आशीर्वाद देती, दिगंबर वर्म्याला आशीर्वाद देती.